नमस्कार, मी नम्रता वागळे, आपण पाहताय pudhari news. आज चर्चा खरं तर गॅरंटीची करायची आहे, तत्पूर्वी एक छोटीशी आठवण करून देते. साधारण तीन दशकांपूर्वीचा काळ आहे हा आणि त्यामध्ये त्यावेळेला मुंबईमध्ये निकोलस अल्मेडा नावाचे एक नगरसेवक होऊन गेले. त्यांनी आपल्या निवडणूक प्रचारामध्ये दहा रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती आपली आश्वासनं नागरिकांपर्यंत पोहोचवली आणि हे पूर्ण न झाल्यास मला कोर्टात खेचा असं मोठं विधान केलं. जनतेला त्यांची ही गॅरंटी एवढी आवडली की त्यांना निवडून दिलं आणि त्यानंतर आश्वासनांचा पाऊस खरं तर प्रत्येक निवडणुकीत पडलाच, पण सहीसह गॅरंटी देण्याचा प्रकार यावेळेला बऱ्याच वर्षानंतर दिसून आला. Congress नं आपल्या घर घर गॅरंटी या अभियानाद्वारे मल्लिकार्जुन खरगे आणि Rahul gandhi यांची सही असणारे कार्ड्स घरोघरी पोहोचवलेले आहेत आणि या कार्ड्सवरती आश्वासनांची खैरात आहे. मात्र भाजपने यावर आक्षेप घेतलाय. अशा पद्धतीने कार्ड वाटप केलं तर मतदारांच्या विश्वासावर परिणाम होतो असा आक्षेप घेत भाजपने निवडणुक आयोगात तक्रार केली आहे. Congress ची ही कृती म्हणजे निष्पक्ष निवडणुका घेण्याच्या सिद्धांताचं उल्लंघन आहे असं भाजपचं म्हणणं आहे. आता मुद्दा असा आहे की मोदी की गॅरंटीवर विश्वास असणाऱ्या भाजपला ही कृती एवढी का झोंबली? मतांच्या बदल्यात आमिष धमक्या देणाऱ्या महायुतीच्या नेत्यांवर काय कारवाई करणार? आणि त्याही पुढे जाऊन कुणाची गॅरंटी खरी म्हणायची, कुणाची खोटी म्हणायची, हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ, Congress चे प्रवक्ते गोपाळ तिवारी पुण्याहून आपल्यासोबत आहेत आणि राजकीय विश्लेषक प्रमोद चुंचुवार आपल्यासोबत आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी खरं तर भाजपने आक्षेप घेतलेला आहे आणि दुसरीकडे अजित पवार त्यांच्या बोलण्यातनं निधीची गॅरंटी देत आहेत. परस्पर विरोधाभास असणारी ही वक्तव्य नेमकी काय आहेत बघूया.
सांगितलं ते निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवशी बटणं दाबा, कचा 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 कचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आकडता येईल एवढं. हा.
विलासराव देशमुखांनी Congress च्या दोन हजार चारच्या जाहीरनाम्याच्या वेळेला असं म्हटलं होतं की मुंबई शहरातल्या लोकांना दोन हजारच्या पर्यंत लोकांना आम्ही घरं देऊ. आणि त्यांना विचारलं, तुमच्या जाहीरनाम्यात सांगितलंय. विलासराव काय बोलले होते? अहो, जाहीरनामा एवढा सिरियसली घ्यायचा नसतो. प्रभाराव त्यावेळच्या महाराष्ट्र Congress च्या अध्यक्ष होत्या, त्या काय बोलल्या? तिथं प्रिंटिंग मिस्टेक होती. दोन हजार चारच्या निवडणुकीच्या आधी शरद पवारांनी काय केलं? निवडणुकीच्या एक महिन्याआधी शेतकऱ्यांची वीज बिलं माफ केली.
झिरो झिरोची बिलं पाठवली आणि दोन हजार चारला परत यांचं सरकार आल्यानंतर एका महिन्यात वीज बिल माफी जी होती ती रद्द करून टाकली. हे लोकांनी अनुभवलेलं आहे, लोकांच्या लक्षात आहे. आणि त्याच्यामुळे गॅरंटी म्हटलं की ती मोदी की गॅरंटी आहे. खरगे आणि राहुल गांधींनी कितीही ॲफिडेव्हिट करून दिली तरी लोकांचा विश्वास बसणार नाही, कारण त्यांची कथनी आणि करणी याच्यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे.
चर्चेकडे वळूया. मी सुरुवातीला अवधूत वाघ यांच्याकडे जाईन. अवधूत वाघ, आता तुमचेच नेते अतुल भातखळकर यांचं वाक्य, त्यांनी विलासराव देशमुखांच्या विधानाची आठवण करून दिली की जाहीरनामे काय फार मनावर घ्यायचे नसतात, सिरियस घ्यायचे नसतात. मग जर Congress ची काठ घराघरापर्यंत पोहोचली तर एवढं का झोंबलं भाजपला? थेट निवडणूक आयोगात वगैरे तक्रार करायची वेळ आली भाजपवर.
मला असं वाटतं की झोंबलं वगैरे हे शब्द हे आपण चर्चेमध्ये आणायचे नाहीत. याचं पहिलं असं काही काही झोंबलं नाहीये. निवडणुकीमध्ये एखादा मनुष्य काही जरी चुकीचं काम करत असेल तर दुसऱ्याचं कर्तव्य असतं की त्याच्या विरुद्ध जाऊन तक्रार करायची. त्याच्यामध्ये झोंबलं, लागलं असं असे मला वाटतं हे शब्द जरा गरज नाहीये ते. आता अतुल भातखळकर म्हणाले की Congress ने दिलेली जी आश्वासनं आहेत त्या आश्वासनांची पूर्ती आतापर्यंत झाली का, हे सर्वसामान्य माणसांनी पाहिलं पाहिजे. एकोणीसशे बहात्तर सालचं उदाहरण जर घेतलं तर गरिबी हटावचा नारा देऊन इंदिराजी प्रचंड बहुमताने निवडून आल्या. आज दोन हजार चौदा साली आम्ही सत्तेवर येईपर्यंत जवळजवळ सर्वच राज्य त्यांच्या हातात होतं. पाच वर्ष आमचं, पाच सहा वर्ष आमचं आणि दोन तीन वर्ष विरोधकांचं सोडलं तर पन्नास साठ वर्ष त्यांनी राज्य केलं. का नाही गरिबी हटली? हा आपण कुठेतरी प्रश्न विचारला पाहिजे. आजही जर तुम्ही पाहिलं तर सत्तावीस कोटी सत्तावीस कोटी घरं म्हणजे कुटुंब ही दारिद्र्य रेषेच्या खाली आहेत आणि ही का खाली आहेत याच्यासाठी Congress ने आतापर्यंत काय केलं हे पण पाहिलं पाहिजे. आतापर्यंत जाहीर, आता एक तुम्हाला साधी गोष्ट सांगतो बघा, तुम्ही हातामध्ये कॅल्क्युलेटर घेऊन बसा. तीस लाख लोकांना आपण नोकऱ्या देणार आहोत. ॲव्हरेज पन्नास हजार रुपये सरकारी नोकरीचा पगार पकडला तर सहा लाख रुपये वर्षाला जाणार आहेत. म्हणजे जवळजवळ दोन लाख कोटी रुपये आपण या नोकऱ्या नोकऱ्या जर दिल्या तर सरकारी तिजोरीवर दोन लाख कोटींचा फरक पडणार आहे. दुसरी एक गोष्ट आहे की आपण सर्व महिलांना, गरीब महिलांना एक लाख रुपये वर्षाला देणार आहोत. आता गरीब महिलांचं डेफिनेशन केलं नाही, पण आपण असं धरून चालू की दारिद्र्य रेषेखालील ज्या महिला आहेत त्यांना मिळणार. आता एकूण कुटुंब किती आहेत तर सत्तावीस कोटी कुटुंब आज दारिद्र्य रेषेखाली आहेत हा आकडा आहे. त्यातली साडे तेरा लाख साडे तेरा कोटी महिलांना जर एक लाख रुपये मिळाले तर वर्षाला साडे तेरा लाख कोटी रुपये आणि आधीचे दोन म्हणजे साडे पंधरा लाख कोटी रुपये हे केवळ Congress निवडून आल्यानंतर त्यांच्या आश्वासनांची पूर्तता करण्यासाठी घालवतील. आपल्या आपल्या बजेटचा साईज काय आहे? आपल्या बजेटचा साईज आहे सत्तेचाळीस लाख कोटी. सत्तेचाळीस लाख कोटीपैकी जर साडे पंधरा लाख कोटी रुपये आपण आश्वासनामध्ये दिले तर आपण करणार काय? कारण पंच्याऐंशी टक्के आजही आपला खर्च सॅलरी आणि ऍडमिनिस्ट्रेशन
नाही अवधूत वाघ, तुमचा मुद्दा लक्षात आला, तुमचा मुद्दा लक्षात आला. तुमचा काय आक्षेप आहे आक्षेप आहे की Congress चुकीची आश्वासनं देत आहे. मग चुकीची आश्वासनं देत आहे असा तुम्ही प्रतिप्रचार करू शकता.
नाही, जी पूर्णच होऊ शकत
थेट निवडणूक आयोगामध्ये सहीचं कार्ड देण्याबाबत तक्रार करण्याची गरज काय? त्याच्यात काय आक्षेप वाटला? निवडणुकीच्या सिद्धांतावरती सिद्धांताचं उल्लंघन वगैरे असं नमूद आहे त्या तक्रारीमध्ये.
नाही. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये तुमचा आक्षेप काय आहे की आम्ही जर तक्रार केली तर त्याच्यामध्ये Congress आणि तुमचा आक्षेप काय? काहीच नाही.
भूमिका कशी असते बघा. आता अजित पवारांचा, तुमचे जे मित्र आहेत त्यांचा पण बाईट आहे, कचाकच बटणं दाबा की तुम्हाला निधी देतो, त्याच्यावर आक्षेप सुद्धा घेणार आहात का तुम्ही?
तक्रार कर, अहो तक्रार का, तक्रार तक्रार अजित अहो त्यांनी मिमिक्री केली. अहो तो अहो तो सरकॅझम आहे. तुम्ही परवा जे लोक आपल्या Rahul गांधीजींनी जे काही भाषण केलं त्याच्यामध्ये ते म्हणाले की तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्हाला निवडून द्या, मग खटाखट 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 तुमच्या खात्यामध्ये एक लाख येतील, खटाखट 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 असा शब्द प्रयोग केला. त्याची अजितदादांनी मिमिक्री केली. जे Rahul gandhi बोलले ना ते त्यांनी गमतीत म्हटलं खटाखट खटाखट खटाखट. आता राजकारणामध्ये विनोद सुद्धा मला वाटतं लोक गंभीरतेने घ्यायला लागले आहेत.
मुद्दा गांभीर्यानं खटाखट बटणं दाबायचा नाहीये, मात्र आम्हाला मतं द्या की आम्ही तुम्हाला निधी देऊ, ह्याला आमिष नाही म्हणायचं का?
अजितदादांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे. नाही, याला आमिष नाही म्हणायचं. तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्हाला निवडून आणा, आम्ही तुमचं काम करू, याला आमिष कसं म्हणायचं? निधी आणणं म्हणजे काय करणं? निधी आणणं म्हणजे पैसे देणं नाही, खात्यामध्ये पैसे देणं नाहीये. एखाद्या एखाद्या loksabha मतदारसंघामध्ये एखाद्या रस्त्यासाठी निधी आणणं म्हणजे तो रस्ता तयार करणं आणि त्या मतदारसंघातील लोकांचा विकास करणं, तिथे हॉस्पिटलसाठी निधी आणणं, तिकडे धरणासाठी निधी आणणं, पाटबंधारे योजनांसाठी निधी आणणं, याच्यामध्ये लाच कसली आहे? तुमच्या खात्यामध्ये आम्ही खटाखट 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 एक लाख रुपये टाकू, याला लाच म्हणतात. काही कामधंदा न करता प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये आपण एक लाख रुपये टाकतो. साडेतेरा लाख कोटी रुपये दरवर्षी आपण खर्च करणार आहोत.
हम्म
Congress च्या जाहीरनाम्यामध्ये आपण पैसे कसे, हा अर्थसंकल्प कसा आपण वाढवणार आहोत, आपण या देशा देशाची जीडीपी कशी वाढवणार आहोत, आपण हा देश आणखीन पुढे कसे नेणार आहोत, आपण इन्कमचे सोर्सेस कसे वाढवणार आहोत, नम्रताजी याचा एक साधा उल्लेखही नाहीये, एक उल्लेखही नाहीये की देशाची प्रगती कशी करणार.
हम्म बर, ठीक आहे, बर.
फक्त देशाचे आलेले पैसे आम्ही खटाखट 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 वाटणार आणि मतं घेणार आणि काय करणार, बँकॉकला फिरायला जाणार. याच्या पलीकडे Congress च्या जाहीरनाम्यामध्ये काही नाहीये.
प्रमोद चुंचुवार सर आहेत आपल्याकडे. चुंचुवार सर, आता युक्तिवाद जो केलेला आहे अवधूत वाघ यांनी, या सगळ्याकडे कसं बघता? आणि ज्या वेळेला एक जण न्याय भाषा वापरतंय, एक जण गॅरंटीची भाषा वापरतंय, कुणी ज्ञानचा फॉर्म्युला देतंय, ह्या सगळ्याकडे एक मतदाराची व्हिजन कशी असते? म्हणजे सह्यांचं पत्र दिल्यामुळे मतांचा पाऊस पडणार आहे का? मतदानाच्या प्रक्रियेवर ह्याचा काही परिणाम होणार आहे का?
नाही, मला असं वाटतं की आपल्या आश्वासनांचा किंवा आपल्या जाहीरनाम्याचा कसा प्रचार करावा हा त्या त्या राजकीय पक्षांचा अधिकार आहे. जर एखाद्या राजकीय पक्षाला असं वाटतं की माझ्या जाहीरनाम्यावर जनतेचा विश्वास नाही तर मी सहीचं पत्र देतो आणि त्या, त्या माध्यमातून लोकांचे मतं मिळवतो, तर त्यालाही आक्षेप असायचं काही कारण नाहीये.
हम्म
त्याला भाजपने कुठल्या आधारावर आक्षेप घेतला याबद्दल मला माफ करा, थेट कल्पना नाहीये त्यांचा आक्षेपाचा मुद्दा काय आहे.
हम्म हम्म हम्म
कारण वाघ साहेबांनी पण काही आक्षेप त्या सहीच्या कार्डला घेतलेला नाही, त्यांनी जाहीरनाम्यातल्या मुद्द्यांना आक्षेप घेतलेला आहे. तो एखाद्या कुठल्याही एखाद्या सत्ताधारी पक्षाचा आक्षेप असू शकतो, तो तर्काच्या आधारावर, निधीच्या आधारावर आहे.
हम्म हम्म
पण एकूण जर आपल्याला आठवत असेल तर सहीचे पत्र नितीन गडकरी यांनी सुद्धा मला आठवते की विदर्भात जेव्हा ते पहिल्यांदा दोन हजार चौदाला निवडणूक लढले होते तेव्हा त्यांनी जर मी खासदार झालो तर स्वतंत्र विदर्भ राज्य करेल असं लेखी हमीपत्र तेव्हा लोकांना दिलं होतं विदर्भातल्या जनतेला, आणि विदर्भातल्या जनतेने भरभरून तेव्हा भाजप आणि गडकरी साहेबांना मतदान केलं होतं.
हम्म
अर्थात अशा लेखी लिहून दिल्याने नंतर त्याची जर अंमलबजावणी केली नाही तर जनता काहीच करू शकत नाही. म्हणजे उद्या जर Congress ने आज लिहून दिलेला पण उद्या Congress ने सांगितलेल्या घोषणांची अंमलबजावणी केली नाही तर जनता काही कोर्टात तर जाऊ शकणार नाही, लिहून दिलं होतं आता आम्हाला हे अंमलबजावणी करा.
हम्म हम्म हम्म
तर ही सगळी प्रतिकात्मक गोष्टी आहे की आपल्या वचनांची विश्वसनीयता वाढवण्यासाठी दिलेली आहे.
हम्म
पण दुसरा महत्वाचा मुद्दा मला असं वाटतो जो अजित पवार साहेबांचा आहे.
हम्म हम्म
अजित पवार साहेबांचं विधान आपल्याला स्वतंत्रपणे पाहायला नको, वाघ साहेबांनी त्याला खटाखटशी जोडलेला आहे, तो त्यांचा मुद्दा त्यांच्या जागी बरोबरच आहे.
हम्म हम्म
परंतु आपल्याला आठवत असेल तर दोन दिवसापूर्वी धनंजय महाडिक असे म्हणाले होते की आमच्या आमच्या उमेदवाराला विजयी करा, आम्हाला लीड द्या, म्हणजे आम्ही तुम्हाला निधी देऊ.
हम्म हम्म
त्याच्यानंतर कोकणात आपल्याला आठवत असेल नितेश राणे साहेब असे म्हणाले की आम्ही गाव निहाय चेक करू आणि जर आम्हाला लीड मिळाली असेल तर आम्ही त्या सरपंचांना निधी देऊ.
हो, त्यांनी तर धमकीची भाषा वापरली होती.
तर एकूण जर आम्हाला मते मिळाले तरच आम्ही तुम्हाला निधी देऊ, हा एक प्रकारे सत्तेचा हा गैरवापर आहे. कारण निधी वाटपाचे सर्व अधिकार हे सत्य म्हणून त्यांच्या हातात आहे. तर त्यामुळे हा हे जे राजकारण आहे हे एकीकडे आम्हीच दाखवण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, हे कधी कधी सत्तेच्या गैरवापरापर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे असं दिसतंय.
अवधूत वाघ, सत्तेचा गैरवापर आहे असं चुंचुवार सरांनी या सगळ्याचं विश्लेषण केलेलं आहे की आमच्या हातात सत्ता आहे त्यामुळे आम्ही ठरवणार, तुमची मतं मिळाली तरच निधी देणार.
चिंचुवार साहेब ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि त्यामुळे त्यांनी अतिशय संयमाने त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. मी त्यांचं आदर करतो. परंतु मला वाटतं की निवडणुकीच्या राजकारणामध्ये जसं ते म्हणाले की प्रत्येक पक्षाला आपापल्या पद्धतीने जनतेपर्यंत पोहोचण्याचा अधिकार आहे, परंतु जनतेपर्यंत पोहोचत असताना जनतेला आपण मूर्ख समजू नये. तुम्हाला आठवत असेल की गेल्या वेळी राजस्थानमध्ये सुद्धा असा आश्वासनांचा पाऊस गेहलोत सरकारने पाडला होता आणि त्याच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाने एकही फ्रीबीचं आश्वासन दिलं नाही. परंतु जनता त्या फ्रीबीच्या गेहलोतच्या आश्वासनाला फसली नाही आणि ते म्हणाले की हे जे तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये म्हणतात आहेत ते काय मिळणार नाहीत, कारण हे सगळं हे हलवायाच्या घरावरचं तुळशीपत्र आहे. आणि त्यामुळे जनतेने Congress च्या सरकारला राजस्थानमध्ये साफ नाकारलं आणि इतिहास आता तुमच्या समोर आहे. मला असं वाटतं की जनता सुज्ञ आहे आणि जनतेला काही फुकट नको आहे.
हम्म.
जर तुम्ही शेतकऱ्याचा विचार केला तर शेतकऱ्याला फक्त दोन गोष्टी लागतात. एक, त्याला व्यवस्थित वीज लागते. चोवीस तास जर त्याला वीज दिली आणि पाण्याची उपलब्धता करून दिली तर त्याला इतर कुठचीही गोष्ट नको असते.
हम्म.
शेतकरी हा एवढा स्वतः स्वाभिमानी आणि कष्टकरी असतो, आपल्या ताकदीवर तो सोनं पिकवू शकतो.
हम्म.
तसेच जे व्यापारी आहेत, उद्योगधंदेवाले आहेत, त्यांना एक फ्रेंडली ॲटमॉस्फिअर हवं असतं. त्यांना काही फुकट कर्ज नको असतं, त्यांना काही विदाऊट इंटरेस्ट कर्ज नको असतं, त्यांना ईज ऑफ बिझनेस हवा असतो.
हम्म.
जर ईज ऑफ बिझनेस जर झाला तर मग ते इंडस्ट्री वाढू शकते.
हम्म.
इंडस्ट्री वाढली तर लोकांना त्याच्यामध्ये नोकरी धंदा मिळू शकतो, अँक्झिलरी इंडस्ट्रीज वाढू शकतात. मला असं वाटतं की सरकारचं काम हे आलेला पैसा लोकांना वाटणं नाही.
हम्म.
ठीक आहे, आपण आपलं वेलफेअर स्टेट आहे, गरिबांना मदत ही आपण डेफिनेटली केली पाहिजे, परंतु गरिबांना मदत आपण त्यांना दारिद्र्य रेषेवरून वर आणण्यासाठी केली पाहिजे, त्यांना सातत्यामध्ये दारिद्र्यामध्ये ठेवण्यासाठी केली नाही पाहिजे, असं आमचं मत आहे.
पण मतांचं मतांचा जोगवा मागताना मतं दिली तर निधी देऊ ही काय भाषा म्हणायची?
त्यांना मदतीचा हात दिला पाहिजे. बघा, प्रत्येक उमेदवार जो असतो ना तो आपापल्या पद्धतीने प्रचार करत असतो. एकदा तिकीट मिळाल्यानंतर पक्षाचा काय फार मोठा त्याच्यावर कंट्रोल असतो, त्याच्या प्रत्येक स्टेटमेंट काय आम्ही तपासून त्याला सांगत नाही तू असं बोल तसं बोल.
नाही, ठीक आहे. नितेश राणेंची, तुमच्याच पक्षातल्या आमदारांची भाषा, त्यांनी सरपंचांच्या अक्षरशः धमकीसारखी भाषा वापरलेली होती.
परंतु
माझं लक्ष आहे प्रत्येक गावावर, सगळ्या सरपंचांच्या बैठकीत त्यांनी हे सांगितलेलं होतं कुठून मतं मिळतायत आणि कुठून काय मिळणार आहे, हे त्यांची भाषा आहे.
भारतीय भारतीय नाही भारतीय जनता पक्षाचं असं स्पष्ट मत आहे की पाच वर्षानंतर निवडणुका येतात, साडेचार वर्ष विकासाचं राजकारण करा आणि केवळ शेवटचे सहा महिने निवडणुकीच्यासाठी आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि एकदा निवडणूक झाली तर आपले संपूर्ण मतदार हा कुठच्या पक्षाचा न बघता त्या लोकसभेमध्ये असलेले पंधरा लाख मतदार हे आपले समजून सर्व लोकांसाठी आपल्याला काम करावं लागेल. कदाचित एखाद्या गावातनं किंवा एखाद्या तालुक्यातनं आपल्याला कमी मतदान मिळालं असेल तर तिकडे उलट जास्त मदत करण्याची किंवा जास्त लक्ष देण्याची गरज आहे. म्हणजे पुढच्या निवडणुकीमध्ये तिथे आपल्याला भरघोस मतदान मिळू शकतं. मला असं वाटतं राजकारणामध्ये जसं कोण कोणाचा परमनंट शत्रू आणि मित्र नसतो, तसे मतदार पण कधी कोणाचे परमनंट मतदार नसतात. मतदार पण फ्लोट होत असतात आणि म्हणूनच
म्हणजे म्हणजे थोडक्यात मोदींच्या गॅरंटीवरती तुम्हाला विश्वास आहे असं म्हणताय तुम्ही. मोदींच्या गॅरंटीवर विश्वास आहे आणि जनतेला पण विश्वास आहे असा दावा तुम्ही करताय.
शंभर टक्के शंभर टक्के
मग हे तक्रारी बिक्रारींचे फार्स कशासाठी?
बघा, एखाद्या कार्यकर्त्याने जर तक्रार केली असेल तर त्याच्यामध्ये गैर असं नाही, निवडणूक आयोग बघून घेईल, त्याच्यामध्ये सत्य असेल, असत्य असेल, योग्य असेल, कायद्याप्रमाणे असेल तर त्या निवडणूक आयोग घेईल. त्याच्यामध्ये आता फार चर्चा करणं हे काही फार हा वेळेचा अपव्यय आहे असं मला वाटतं. एखाद्या ठिकाणी च-, एखाद्या ठिकाणी कोणतरी कंप्लेंट करतं, कम-, त्याला असं वाटतं की हे चुकीचं आहे. शेवटी चूक आणखी बरोबर हे ठरवण्याचे अधिकार निवडणूक आयोगाचे आहेत आणि निवडणूक आयोग योग्य तो निर्णय घेईल आणि जो निवडणूक आयोग य-, निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल.
Congress चे गोपाल तिवारी खरं तर चर्चेत सहभागी होणार होते, मात्र काहीतरी तांत्रिक अडचण आहे त्यामुळे ते अजूनपर्यंत सहभागी होऊ शकले नाहीत. त्यांच्याशी संपर्क करायचा आमचा प्रयत्न सुरू आहे. चुंचुवार सर, दरम्यानच्या काळात आता ह्या अशा पद्धतीने गॅरंटीवरती विश्वास, तक्रारी, कुठे धमकीची भाषा, कुठे आश्वासनांची भाषा, ह्या सगळ्यामध्ये मतदार कशा पद्धतीने विचार करेल असं वाटतं? आपण आता इतक्या निवडणुका जवळून बघितलेल्या आहेत, फील्डमधनं बघितलेल्या आहेत.
तर मतदार सर्वात शेवटी मतदार आपल्याला काय मिळतं हे बघत असतो, म्हणजे काय पॅकेज त्यांना मिळणार आहे, म्हणजे उमेदवार कसा आहे, तो जर निवडून आला तर आपल्या मतदारसंघाचा, आपल्या परिसराचा विकास होण्यासाठी कशा प्रकारे योगदान लाभू शकतो, आपल्याकडे शांतता राहील की दंगली माजतील हा विचार करू शकतात.
हम्म हम्म हम्म
तर विविध घटक असतात अशा वेळेला. आणि आपण जरी कागदोपत्री भले मान्य करत नसला तरी सुद्धा जाहीरनाम्यासोबतच काही घटक असे असतात, जाती, पाती, धर्म, भाषा, ह्या सगळ्या गोष्टी बाहेरचा म्हणजे आपण सोलापूरमध्ये बाहेरचा आणि स्थानिक म्हणजे आहे सगळेच मराठी, पण तरी सुद्धा असे अनेक घटक असतात की जे कुठेतरी प्ले करत असतात, रोल प्ले करतात.
हम्म हम्म
तर या घटकां हे या घटकांवर सुद्धा मतदारांचं लक्ष असतं.
हम्म ठीक आहे.
आणि मुळात आता आपण जर जाहीरनाम्यावर ती चर्चा आहे तर मला असं वाटतं नम्रता की कुठेतरी पॉलिटिकल रिफॉर्म म्हणून जाहीरनामे कसे काढले पाहिजे आणि जाहीरनाम्याची अंमलबजावणी सत्तेत आलेल्या पक्षांसाठी बंधनकारक करणे, ज्यांना ज्याची कोणाची सत्ता येईल त्यांचे, तर ती त्याला काहीतरी लिगल फ्रेमवर्क पाहिजे.
हम्म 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 हो
आणि जर त्यांनी तशा प्रकारे त्याची अंमल आणि अंमलबजावणी कशी करणार, म्हणजे वाघ साहेबांनी एक चांगला मुद्दा मांडला होता मगाशी की
हो नाही, अगदी हा हा खूप मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला. त्याला जर काहीतरी लीगल बांधणी असेल, कायदेशीर बांधणी असेल तर जाहीरनामे इतक्या कॅज्युअली निघणार नाहीत.
लीगल बाइंडिंग असलं पाहिजे.
खूप मोठा मुद्दा तुम्ही मांडलात सर.
हा, म्हणजे विलासरावांनी जे म्हटलं की एवढं
मी येते पुन्हा तुमच्याकडे. आपल्यासोबत आत्ताच गोपाल तिवारी चर्चेत सहभागी झालेले आहेत. गोपाल तिवारीजी, दिल्लीमध्ये तुमच्या जे सहीचं जे कार्ड घरी घरी फिरतंय गॅरंटीचं, त्याच्यावरती तक्रार करताय भाजप. Congress कधी प्रोॲक्टिव्ह होणार? अजित पवारांचं वक्तव्य आहे, त्यांच्याकडनं मतं दिली तर निधी दिला जाईल असं वक्तव्य होतं. निले नितेश राणे तिकडे नितेश राणे सांगतात सरपंचांच्या बैठकीमध्ये कुणाची मतं येत आहेत त्याच्यावर आमचं लक्ष आहे, नंतर निधी आमच्याच हातात असणार आहे, अशा प्रकारची वक्तव्य समोर येतात. Congress कडनं मात्र एकही तक्रार झालेली दिसत नाही. Congress प्रोॲक्टिव्ह राहिलं नाहीये.
नाही नाही बघा, असं आहे की आता सुप्रीम कोर्टाने देखील वारंवार सांगून देखील इलेक्शन कमिशन काय करत नाही. त्याच्यानंतर काल I C S S चा जो दुसरा एक रिपोर्ट होता, त्यांनी तर अत्यंत गंभीर आक्षेप घेतलेत इलेक्शन कमिशनच्या बद्दल. आता ह्या सगळ्या यंत्रणा यांच्या हातात आहे, पाहिजे तसा हे वापर करतायत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीत पडण्यापेक्षा लोकांचं प्रबोधन करावं, प्रचार करावा. आणि याच्यामध्ये कारण कसं आहे माहितीये का, अं, शहाण्याला शब्दांचा मार पुरेसा असतो, परंतु यांनी ह्या सगळ्या गोष्टी सोडल्याच आहेत. नैतिक संकेत पाळायचे नाही, संविधानिक संकेत पाळायचे नाही, सगळे पायदळी तुडवायचे, हम करे सो कायदा. आता या ठिकाणी अशा पद्धतीने मगाशी मी तुमची चर्चा मी ऐकत होतो, माझा आवाज तुम्हाला जात नव्हता कारण तुमचा संपूर्ण व्हिडिओचा आवाज मला येत होता.
बर,
परंतु अशा पद्धतीने खटाखट खटाखट द्या म्हणजे याला काय, हे हे कुठली पद्धत आहे? अरे म्हणजे जर
Rahul gandhi पण म्हणाले होतेच की Rahul gandhi पण म्हणाले होतेच की
ऐका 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 ऐक हो, माझा मुद्दा असा आहे की जे अजित दादा जे म्हणले की अशा अशा पद्धतीने तुम्ही मतं दाबा खटाखट दाबा. आपला निवडून आल्यानंतर आपण कुठल्या पक्षाचे किंवा कुणी मतं दिली त्यांच्यापुरते मर्यादित राहत नाही ना. म्हणजे त्याच्या पलीकडे जाऊन आपण संपूर्ण आपल्या मतदार संघाचा विकास करतो, आपण त्याला बांधील असतो त्याला.
पण मग तुम्ही यावर कायदेशीर आक्षेप का नोंदवत नाही अशा वक्तव्यांवर? माझा प्रश्न तोच आहे.
नाही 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 हे बघा, आमचे आता अनेक वेळा इलेक्शन कमिशन तिथे आम्हाला वेळ देत नाही. त्या त्या संपूर्ण इलेक्शन कमिशनला इंडिया आघाडीची भेट मागितली, वेळ मागितली, वेळ देत नाही. म्हणजे झोपलेल्याला उठवता येतं, झोपेचं सोंग गेलेला उठवता येत नाही. आणि अशा पद्धतीने लोकांना कळतंय ना काय होतंय ते.
पण म्हणजे जनतेत त्यातनं असा एक संदेश देतोय की तुम्ही तुमच्यामधली फायटिंग स्पिरिटच दिसत नाहीये, असा एक संदेश जातोय.
नाही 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 बिलकुल असं नाही, असं नाहीये. आमच्याकडनं वारंवार इलेक्शन कमिशनला पत्रकार परिषद घेऊन सुद्धा आवाहन केलं जात आहे, भेटीची वेळ मागितली जाते, लोक भेट द्यायला जातात, हरकत आक्षेप नोंदवायला जात आहेत. परंतु आता यांनी काय ठरवलंय की आता अनेक ठिकाणी आपण पाहिलं ना, मध्यंतरी काही राज्यांच्या निवडणुकांमध्ये देखील बघितलं, सगळे रूल्स व्हायोलेट होत आहेत, संविधान पायदळी तुडवलं जात आहे, यांचा जीव का प्राण झालाय इलेक्शन.
हम्म
कारण यांना माहिती आहे सत्तेपासून जर दूर गेलो तर हे सगळेच्या सगळे तुरुंगाची हवा खातील. एवढी यांनी पापं केलेली आहेत, यांनी एवढी असंवैधानिक कृत्य केलेली आहेत, देशाला चार पट कर्जाच्या खाईत ढकललेले आहे, चार पट काय.
हम्म
आणि ह्या सगळ्या गॅरंटी मध्ये कुठे एम एस पी बाबत किसान शेतकऱ्याला कुठे गॅरंटी दिलेली आहे का? बेरोजगारीबद्दल कुठे गॅरंटी दिलेली आहे का? चार पट कर्ज झालंय त्याच्याबद्दल कुठेही आहे का काय? त्यांचा संकल्प आहे की आम्ही एवढं कर्ज, ज्या वेळेला पंधरा पंतप्रधान पासष्ट वर्षात फक्त त्रेपन्न लाख फोर्टी सेवन म्हणजे चोपन्न लाख समजा कर्ज करत होते लाख कोटी, आणि आज दोनशे पाच लाख कोटी, चार पट कर्ज झाले.
हम्म हम्म हम्म
What nonsense, काय चाललंय आपण देशाचं?
विचारूया आपण आपण विचारूया. अवधूत वाघ, भाजपची गॅरंटी पोकळ आहे असा थेट असा आरोप आहे Congress चा.
एकोणीसशे बावन्न साली जनसंघाच्या पहिल्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही काश्मीरचा प्रश्न घेतला होता. तीनशे सत्तर कलम आम्ही हटवू, आम्ही सत्तेत आलो त्यावेळी आम्ही तो नारा दिला होता. तुम्हाला आठवतच असेल, एक देश में दो विधान दो प्रधान दो निशान नहीं चलेंगे नहीं चलेंगे नहीं चलेंगे. ज्यावेळी आम्हाला पूर्ण सत्ता मिळाली त्यावेळी आम्ही तीनशे सत्तर कलम हटवलं. आम्हाला नेहमी विचारायचे मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे. आम्ही मंदिर तारीख पण सांगितली, वार पण सांगितला, मुहूर्त पण सांगितला आणि योग्य वेळी राम मंदिर, भव्य राम मंदिर उभं राहिलं. आज रामनवमी आहे, श्रीरामाला मी तुमच्या सर्वांच्या वतीने वंदन पण करतो. आपण ट्रिपल तलाकच्या बाबतीत बोललो होतो, ट्रिपल तलाक आपण केला.
हम्म
एवढंच नव्हे तर समान
त्यांचं त्यांचे हे सगळे मुद्दे आहेत. त्यांचा मुख्य मुद्दा होता शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांना काय मिळालं?
अहो, मला बोलू देत ना, मला बोलू देत. त्यांच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी मी काय आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा नाहीये. आम्ही समान नागरी कायद्याबद्दल बोललो होतो. आम्ही राज्यामधनं समान नागरी कायदा करण्यास सुरुवात केली. उत्तराखंडमधनं समान नागरी कायदा पास झाला. आमचं ते वचन आहे की समान नागरी कायदा जे घटनेमध्ये सांगितलेलं आहे त्याप्रमाणे या देशामध्ये समान नागरी कायदा करू. आता अशा तऱ्हेने जात असताना जेव्हा जेव्हा सत्ता आली त्यावेळी आम्ही आमची वचनं विसरलेलो नाही आणि म्हणून आमची जी रिलायबिलिटी आहे ती वाढलेली आहे. तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारलात की मतदार काय करतील, तर मतदार काय करतील नम्रताजी, कोकणामध्ये सातत्याने Congress च्या विरोधामध्ये अगदी नाथपैंपासून आशरपर्यंत पासून आणि मधु दंडवतेपासून सर्वांना विरोधी पक्षातलेच नेतृत्व दिलं होतं.
हम्म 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 हम्म
चौऱ्याऐंशीला ज्यावेळी सुधीर सावंत आले ते पहिले एक Congress चे आले, त्यामुळे ना कोकणाचा विकास झाला नाही.
बर हम्म
त्याच्या विरुद्ध पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातत्याने जो जिंक जिंकणारा पक्ष आहे, सत्तारूढ पक्ष आहे, त्याच्या बाजूने मतदान केलं, पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला.
हम्म हम्म
आज हे लोकांना कळतंय, त्याच्यामुळे केंद्रामध्ये सत्ता असलेल्या पक्षाचा खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे लोकांनी ठरवलेलं आहे.
ठीक आहे, म्हणजे थोडक्यात तुम्ही म्हणताय की जिंकणारा पक्ष म्हणून लोक भाजपाकडे बघतील आणि त्यांना मत देतील असं म्हणताय तुम्ही.
नक्कीच, नक्कीच.
ओके, बरं बरं, आपल्याकडे वेळ लिमिटेड आहे, मला अगदी थोडक्यात कॉमेंट घ्यायची तुमची याच्यावरती. गोपाल तिवारीजी, थोडक्यात.
हे बघा, तीनशे सत्तर कलम हटवण्याचं हे ढोल पिटतात. सहा वर्ष झालेले आहे, तिथे इलेक्शन घेऊ शकत नाही. सुप्रीम कोर्टाने यांना फटकारलेलं आहे.
हम्म हम्म
तिथे शांतता प्रस्थापित होऊ शकत नाहीये. तिथे आता दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये आपल्या तिथे अतिरेकी आपल्या जवानांवर हल्ले झालेले आहेत. हे कसल्या गोष्टी करतात? तीनशे सत्तर हटवलं, तीनशे सत्तर हटवलं. आज तिथे तुमचं सरकार आलंय का? सहा वर्ष झाले, तुमचे अजित डोवाल दहा वेळा जाऊन आले. तिथे तुम्हाला एक कुठल्या तरी कुठल्या उद्योगपतींनी तिथे जागा घेऊन हॉटेल बांधल्याचं एखादं उदाहरण दाखवताय का? तुम्ही म्हणत होते आता कुणालाही काश्मीरमध्ये जागा घेता येणार, महाराष्ट्र भवन, अरे काय एक महाराष्ट्र भवनची वीट तरी बांधता आली का तिथे? राष्ट्रपती राजवट आहे, कसलं तुमचं तीनशे सत्तर गोष्टी करता.
बर, ठीक आहे.
आणि दुसरं दुसरं एक राम मंदिर, राम मंदिर मध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष होता, पार्टी होती, अपील होतं का पिटिशनर होतं, कोण होतं?
हम्म.
हे आज सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे हा संपूर्ण.
ठीक आहे,
आणि पाच एकर पाच एकर पाच एकर जागा मस्जिदीसाठी दिलेली आहे आणि टू पॉईंट सेव्हन एकर जागा राम मंदिरासाठी दिले आणि ते सुद्धा डिस्प्युटेड जागेवर हे बांधलंच नाही. मंदिर वही बनाएंगे तर तिथे बनवलंच नाहीये, तुम्ही नंतर हे बाजूला बनवलं. आणि हे कॉम्प्रोमाइज तर सुप्रीम कोर्टाने कधीच केलं असतं, पण त्यावेळेला तुम्ही अडून बसले.
ठीक आहे.
आणि हे तुमचा भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये पिटिशनर नव्हतं.
नाही, अगदी आरोप आरोप प्रत्यारोप करायचे झाले तर ही मालिका खूप मोठी असणार आहे.
त्यामुळे संपूर्ण
माझ्याकडे अगदी शेवटची पंधरा सेकंद आहे.
संपूर्ण.
चुंचुवार सर, दोन्ही बाजूंना रेवडीवाली राजनीती दिसतीये, मतदारांना किती भुलवेल ती रेवडीवाली राजनीती?
नाही, मतदारांना बऱ्यापैकी भुलवतच असते रेवडीवाली राजनीती. हे आता अलीकडच्या काळात आपण पाहिलेलं आहे, कारण अर्थव्यवस्थेचे ताण इतके आहे आणि उत्पन्नाच्या संधी कमी होत चाललेल्या आहे आणि जनता गरीबच राहावी आणि आपल्या रेवडीवर अवलंबून राहावी अशी कोणत्याही सत्ताधाऱ्याची रणनीती असते.
हम्म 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 हम्म
तीच रणनीती वारंवार सत्ताधारी वापरत असतात.
हम्म
त्यामुळे रेवडीला नक्कीच मतदार प्राधान्य देतातच. आता कोणाच्या रेवडीला प्राधान्य देतील हे चार जूनलाच आपल्याला लक्षात येईल.
हम्म
नम्रता.
अगदी कुणाच्या रेवडीला प्राधान्य दिलं जाईल, कुणाची गॅरंटी खरी, कुणाची गॅरंटी खोटी हे जनताच ठरवणार आहे. आणि अपेक्षा अशी करूया की प्रत्येक मतदार डोळे उघडे ठेवून ते ठरवेल आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावेल. आपल्याला अवधूत वाघ, गोपाल तिवारी आणि प्रमोद चुंचुवार सर तिघांनी वेळ दिला, तिघांचे आभार. आजचा चर्चेचा धुरळा इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.